आई सप्तशृंगीच्या वास्तव्याने पावन झालेल्या, थोर तपस्वी मार्कंडे ऋषींच्या तपपर्वाशी वसलेल्या, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासाचा वारसा लाभलेल्या आणि प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठलाच्या नावानं ख्याती लाभलेल्या कळवणच्या या पुण्यभूमीत आज कळवण नगरपंचायतीच्या नूतन सुसज्ज अद्ययावत इमारतीचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते नुकताच संपन्न झालाय. त्यांचं व्यासपीठावर आगमन झालंय. त्यांचं मी सर्वप्रथम कळवणकरांच्या वतीने आणि नगरपंचायतीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित झालेले आमदार दिलीप काका बनकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन भाऊ पवार, तसेच व्यासपीठावर उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष बाबूलालजी तांबडे, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्वच मान्यवरांचं आणि खऱ्या अर्थाने अजितदादांना ऐकण्यासाठी आणि या कळवणच्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या तमाम कळवणवासियांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करत असताना कळवणच्या विकासाची वाटचाल एका चित्रफितीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघणार आहोत. मी विनंती करतो की चित्रफीत सुरू करावी. आपण समोरच्या स्क्रीनवरही आणि आपल्या जवळ लावलेल्या स्क्रीनवर देखील ही चित्रफीत बघू शकता.
लाडकी बहीण चालू झाली का? पंधराशे देतो ना.